नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला शेतकरी मित्रांनो पेरणीपासून 11/11/2024ची पेरणी आहे आपली जाकी चना 9218. तर आज पूर्ण 18 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. तर आज आहे आपली फवारणी. पहिली फवारणी कोणती करावी? अळी तर आहेच नाही, फक्त मर रोग आणि बुरशी आहे शेतकरी मित्रांनो. मूळकूज म्हणजे बुरशी कोणती आहे, मूळकूज जास्त आहे आणि मर रोग आहे. तर चला तर आपण कोणती औषध आणली तर आपण ते पाहूया आपण. तर आपल्या औषधीचे एक कंटेन आहे शेतकरी मित्रांनो, आपण औषध भिजवलेलं आहे. तर हे 28-28-0 खत आहे आपलं, 16 लिटर पाण्याला 100 ग्रॅम. आणि हे ट्रायकनॉल आहे आणि याच्यात प्रोजीब आहे 1 ग्रॅम, ते दोन मिक्स करून आहे. आणि हे आपलं दुसरं औषध आहे आपलं बुरशीनाशक टिल्ट. तर तुम्हाला दाखवतो मी, हे बघा
खत आणला आपण आता.
28-28-0. हे बघा शेतकरी मित्रांनो, 28-28 NPK 28-28-0 हे पहिलं खत. दुसरं आहे आपलं टिल्ट बुरशीनाशक मररोग आणि मूळकूजसाठी चांगला आहे, चांगला रिझल्ट भेटतो याचा. 16 लिटर पाण्याला 20 ml शेतकरी मित्रांनो. तर 30 डबे होते याच्यात 600 मध्ये. आणि हे प्रोजीब आणलं 4 डबे 1-1 ग्रॅम आणि हे 1 लिटर आहे ट्रायकोनॉल. तर याचाही सर्वांगीण विकास होतो शेतकरी मित्रांनो. अशी आपली कंटेन आणली आहे आपण. अळीसाठी काहीच नाही आहे, अळी आहेच नाही तर आणलंच नाही. तर अशी फवारणी आहे शेतकरी मित्रांनो आपली. हे बघा 3 बकेटात अलग अलग औषध मिक्स केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. एक खत आहे अलग आहे आणि एक ट्रायकोनॉल आहे आणि प्रोजीब आहे, हे दोन एकत्र आहे याच्यात केलं. आणि हे टिल्ट आहे. तर अशी वेगवेगळं औषध मी भिजवलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही पण वेगवेगळंच भिजवा, कारण की औषध बराच वेळ भिजून राहते, आपल्याला फवारणी करायला वेळ आहे. तर आता अर्ध शेत मारून झालेला आहे, 15 डब्यात आहे बघा, आणि दुसरे 15 डब्बे म्हणजे 30 डब्बे, म्हणजे एकरी 5 डब्बे आपण फवारणी करत आहे. जास्त फवारणीची आवश्यकता नाही. तर असं आपलं नियोजन आहे फवारणीचं शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या हर तास 6 एकरात 240 तास पडलेले आहे शेतकरी मित्रांनो. तर एका डब्यात 8 तास होत आहे, तर 30 डब्यात 8 त्रिक 24, 200 तास 40 तास पूर्ण होऊन जाते. असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो आपलं. म्हणजे बरोबर, म्हणजे समजा आता एकूण 4 तास घेतले आपण, 18 इंचीचा सुया आहे, 4 तास बरोबर व्यवस्थित फवारले जातात. 4 तासाचा सुया म्हणजे 4 तासा आहे आणि 18 इंचीचा सुया आहे आपला. एकूण 4 आणि तिकून 4 असे 8 तास आपले फवारणी व्यवस्थित होते शेतकरी मित्रांनो.
म्हणजे एका तासाला जवळपास 2 लिटर पाणी, 8 दोन्ही 16, 8 तास होते तर एका डब्यात 16 लिटरचा डब्बा आहे, एका तासाला 2 लिटर पाणी. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो आपलं. तुमच्या हरभऱ्यावर जे काही रोग असेल ते त्याच रोगाप्रमाणे औषधीची फवारणी करा शेतकरी मित्रांनो, औषधीची निवड करा. तर आपल्या हरभऱ्यामध्ये कसं आहे, मुळकूज आहे, तर मुळकूज कशी ओळखायची, तर हे बघा शेतकरी मित्रांनो, तर पानं पिवळे पडतात आणि ते झाड जर पाहिलं शेतकरी मित्रांनो ते सहजरित्या असं उपडून येते. जसं हे झाड आहे हलगत उपडून येते, काही ताकद नाही लागत, काही नाही. आणि ह्याची मूळ बघा, हे बघा, याला रायझोनिक्टिया नावाची एक बुरशी आहे शेतकरी मित्रांनो, हे त्याला खाते, म्हणजे पानं पिवळे पडणे आणि हलगत उपडून येते. आणि मर काय नाही ते मर रोग तर पाहिलं तर हिरव्या अवस्थेत ते झाड वाळून जाते आणि त्याचे शेंडे कसे असतात, मलूल होतात, शेंडे मलूल होतात आणि हिरव्या अवस्थेत ते झाड असं वाढून जाते, म्हणजे पानं पिवळे नाही पडत त्याचं, डायरेक्ट हिरव्या अवस्थेत वाढते ते झाड. तर आपल्या याच्यात मर रोग काही दिसून नाही राहिली, असेल कुठं. तर अशा दोन मर रोग आणि मुळकूजमधला दोन फरक आहे शेतकरी मित्रांनो. तर त्यासाठी टिल्ट चांगला आहे, मस्त बेस्ट आहे आणि चांगला रिझल्ट मिळतो. तर जसं आता आपण पाहिलं, हे बघा आपल्या शेतामध्ये मर म्हणजे मुळकूज जास्त आहे बघा. आता हे शेंडे कसे आहे, पानं पिवळे पडले आणि याले जर असं असं हलक्या हाताने जरी घेतलं तर याची शेंडे हे बघा मुळी पूर्ण खाऊन टाकली आहे, साल पूर्ण खाऊन टाकलेली आहे, हे बुरशी आहे. आणि मर रोग नाही दिसून राहिली आपल्याला आपल्या शेतामध्ये, असेल म्हणा कुठं. तर असं नियोजन आहे आपलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा. आणि जे काही आपल्याला जे मररोग असते त्याला सायसेरा नावाची एक बुरशी येते शेतकरी मित्रांनो. हां, म्हणजे सायसेरा नावाची एक बुरशी आहे, त्याला ते टोपण नाव आहे. आणि फुजारियम नावाची बुरशी पण म्हणू शकतो आपण त्याला, मर रोगाला. आणि हे जे मुळकूज आहे याला रायझोनोक्टिनिया नावाची बुरशी येते. तर हे सगळं आहे आपल्या पंजाबराव कृषी विद्यापीठ, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठनुसार आहे हे नाव. तर तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओ तुम्ही सांगा, जर काही चुकलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.